आज आपण महाराष्ट्रातील जिल्ह्यातील वेगवेगळी ब्लाऊजची शिलाई बघणार आहोत. तुम्ही जर शिवत असाल किंवा शिवणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मुंबईमध्ये ब्लाऊजची शिलाईने खूप धुमाकूळ घातलेला आहे, म्हणजेच दर त्याचे खूपच वाढलेले आहेत. घरगुती टेलरकडे जरी तुम्ही शिवायला गेलात मुंबईमध्ये तरीही 300 रुपये शिलाई घेतली जाते. मुंबईनंतर पुण्याचा नंबर लागतो. पुण्याला देखील 400-500 साध्या ब्लाऊजची शिलाई आहे. कोल्हापूरमध्ये जरा थोडी कमी आहे, पण तुम्ही जिल्ह्यात बघितली तर तिथं देखील 300 रुपये शिलाई असेल. लातूरमध्ये 200 तर सांगलीमध्ये 250, मावळामध्ये 250, अमरावतीला 500, मुंबई पनवेल साईडला 500च्या वरती दर झालेले आहेत. संभाजीनगरला देखील 450 रुपये शिलाई घेतली जाते. परभणी, बीड, लातूर, हिंगोली या ठिकाणी देखील सेम दर आहे, म्हणजे 250पासून स्टार्ट होऊन 300-400 रुपये शिलाई घेतली जाते. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर इथे ग्रामीण भागामध्ये 150 रुपये घेतली जाते आणि सिटीमध्ये 400, 350, 250 अशी शिलाई घेतली जाते. तुम्ही जर ब्लाऊजला आरीवर्क केलं तर त्याचा दर 1200 ते 3000पर्यंत जातो. बुलढाणा, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी देखील दर कमी नाही तर तिथे देखील वाढलेले आहेत. 150 ते 350पर्यंत त्या ठिकाणी शिलाई घेतली जाते. चंद्रपूर आणि अकोला साईडला देखील साध्या ब्लाऊजची 150 आणि डिझायनर जर घेतलं, पॅटर्न घेतलं तर 300 रुपये शिलाई घेतली जाते. विक्रोळी आणि घाटकोपरला 700 रुपये शिलाई घेतली जाते. अमरावती, उस्मानाबाद आणि लातूर या ठिकाणी 200पासून साध्या ब्लाऊजची स्टार्ट होते आणि 350, 400, 500 असं आपण वर्क जसं करून घेतलं तशी शिलाई वाढते. महिलांनो, जर तुम्ही घरी असाल आणि तुम्हाला शिवण क्लास येत असेल, शिवता येत असेल ब्लाऊज तर नक्कीच शिवणकाम करून घ्या. पुढे याचा खूप मोठा स्कोप आहे. ग्रामीण भागामध्ये शिलाई जरा कमी असते, कारण तिथं थोड्या बायका फ्री असल्यामुळे प्रत्येक घरामध्ये मशीन असतं आणि ते प्रत्येक घरातले एक व्यक्ती तरी शिवत असते, म्हणून तिथले दर जरा कमी असतात. शिलाईसोबत जर तुम्ही आरीवर्क करून घेतलं तर त्याची किंमत ही 3000 तर 6000पर्यंत वाढते. जसे तुम्ही पॅटर्न करून घेतले, तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, जर अशा पद्धतीचे पॅटर्न तुम्ही जर करून घेतलं तर त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा घेतात. लेस आपली असेल तर त्याचे देखील 50 रुपये एक्स्ट्रा घेतात. आणि तुम्ही जर स्टार्टअप करत असाल, म्हणजे शिवणकामाचं सुरुवात करत असाल, तर आधी तुम्ही शिलाई कमी घ्या आणि नंतर हळूहळू करून वाढवा. जशी तुमची ब्लाऊजची क्वालिटी असेल तशीच तुम्हाला शिलाई मिळेल. तुमच्या भागामध्ये किती शिलाई आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. स्टिचिंग आणि फॅशन ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईब नक्की करा.